हरे कृष्ण मित्रांनो, आज ब्लॉग फोर व्हीलरमध्ये. तर आज आपल्या सोबत कोण कोण आहेत बघूया. सगळ्यात पहिले तर हे बघा, निधी बाळ झोपली होती, आता जस्ट उठली आहे. आणि आमच्या बाजूला आहे रात्री आलेले कल्याणवरून प्रमुख पाहुणे <laughs> आणि पुढे बसलाय प्रणील. निधी पण इकडे हाय करते. आणि आता सध्या आम्ही पोहोचलो आहे वाडा हॉटेल आणि आम्ही निघालो आता गावी. आणि इकडे बघा बाळा दादा, इकडे वहिनी साहेब. आणि आम्ही पहिल्यांदा बेवनाळा चाललोय बाळ झाल्यापासून. लेफ्ट हो.
तिकडे छोटा दादा.
आता आमचा प्लॅन चेंज झालाय ना नमन?
चाकूरला लावूया आम्ही.
आता आपण चाकूरला चाललोय. चाकूरला काय आहे जाऊन बघूया आपण. आई साहेब तर असं वाटतंय की बाहेरच बसलेत, बट डायरेक्ट बाहेरचा सीन दिसतोय आणि आई दिसते.
आणि आता आपण कुठे निघालोय?
चाकूरला.
चाकूर.
चाकूरला काय आहे पण आई?
शिव मंदिर आहे, शा साईबाबाचं अं, लय मोठं मंदिर आहे.
शिव मंदिर.
काय काय मला माहित नाही, मी अजूनपर्यंत गेली नाही. बाळा, माझा आजोळ आहे चाकूर.
बाळाच्या पण आईचा आजोळ आहे.
हा हा, म्हणजे मामाचं गाव आहे आमच्या.
कुठे चाललो निधी आपण? कुठे चाललो?
दो लांब.
पुढे गेल्यावर दिसेल. हे बघा.
लेकराचे आता लेक लेकराचे लेकर लग्नाला आले तर.
आणि समोर आहे बघा, पोचलो आपण डेस्टिनेशन वरती आपल्या.
हम्म हम्म.
आणि इकडे आई साहेब मस्तपैकी फोनवरती बोलत चालल्यात.
उद्या नको आता, ही आहे की त्या कल्याणचे, मुंबईचे. हा.
घरी मोबाईलवर बोलत नाही आणि इकडे गाडीत बसले आणि मोबाईलवरती बोलते.
बाई, दहा तारखेला मग त्याच्या आधी जाऊन येऊ आपण, विमलताईला भेटून येऊ बरं का. भेटली आहे होय.
समोर गाडी पार्क केली आणि जस्ट आल्यानंतर समोरच आहे बघा तिरुपती बालाजी मंदिर, हा पार्किंग एरिया आणि इकडे स्वामी समर्थांची मोठी अशी मूर्ती,
अरे, हे काय घेतले मी?
निधीचं बाळात. आणि इकडे समोर संत तुकाराम महाराज आणि बाजूलाच शनी मंदिर, इकडे हनुमान मंदिर. दादा कुठे गेलाय बघूया. गणपती मंदिर.
काय बोलली आई?
अरे सोन्याचं झाड आहे.
सोन्याचं झाड कुठे?
हा, ते बघ सोन्याचं झाड, ते बघ.
अरे हो खरंच
हा
सोन्याचं झाड आहे खरंच यार.
हा, छान आहे.
अरे भारी आहे.
एक एक पान घेऊन जाऊया, पण नको, देवाच्या दारात आलोय आणि चोरी करायची का? नाही करायचं, बघायला ठेवायचं.
हो बरोबर आहे.
हे बघा पेरूचं झाड.
इकडे बाळादादा शनी मंदिराची परिक्रमा करतोय. शनिदेव. प्रणील बोलतोय माझा फोटो काढा ह्या हत्तीसोबत, कारण निधीला हत्ती खूप आवडतो ना. काय आहे निधी? हत्ती आहे? काय आहे? काय आहे? काय आहे?
हत्ती
हे बघा किती मोठा हत्ती आहे हा. आणि निधीला ना खरंच खूप हत्ती आवडतो. ते बघा खुश हत्तीला बघून.
हा हा, या इकडे या.
खरं सांगू ना, मी मंदिरामध्ये या चाकूरच्या मंदिरात पहिल्यांदाच आलोय आणि खूप मोठं मंदिर आहे. वाटलं नव्हतं एवढं मोठं मंदिर असेल.
आकाश, मला प्रिया काय म्हणते, मावशी काय तोडू नका पेरू, पेरू तोडू नका, आणि त्याला एक सुद्धा पेरू नाही.
<laughs> खरंच एक पण पेरू नाही.
हा
काय आहे निधी?
पेरू.
चला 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 मंदिरात चला. चल चल.
पण हाय करीस पण हाय करीस बघू, हाय कर मी फोटो ऐसे नाही बघू, हाय करो.
ए आवाज आवाज आवाज.
तिकडे आ इथून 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 या, आओ आओ, इधर आओ, इधर आओ.
मन दोस्ती करेस मन बाकी पाहिजे बाकी पाहिजे
हे निधी, निधी बोल छान छान.
वावा करेस नाही वावा.
आता या दोन्ही लोक पोरं फ्रेंड्स झालेत.
ये वावा करेस वावा.
Mood mood. सर्व मंदिराचे दर्शन केले आत्ताच जस्ट. आणि हे बघा, या साईडला बालाजी मंदिरचे पण दर्शन केले, पण मध्ये ना फक्त देवाचीच फोटो अलाउड होती. हे खूप छान गोष्ट आहे, फक्त देवाचीच फोटो अलाउड आहे. आणि या साईडला बघा, हे जो गेटच्या मध्ये तो सर्कल दिसतोय ना, तो हेलिपॅडसाठी बनवलेला सर्कल आहे, जिथे की ज्यावेळेस सत्यसाईबाबा होते त्यावेळेस याच हेलिपॅडवरती ते हेलिकॉप्टरने येत होते. सत्यसाईबाबांमुळे हा सर्व परिसर बघा किती सुंदर रम्य झालाय. एकेकाळी इकडे काहीच नसेल, पण आज किती सुंदर असं मस्त असं मंदिर बनवलं इकडे. आजचं सगळं पुण्य पण बाळाने घेऊन गेला, है का नाही?
लावू दे त्याला.
<laughs> निधीला हो मोर, निधी मोर मोर
ही मोरच आहे.
मोर दिसला आम्हाला रस्त्याने, है ना निधी? तुला मोर लय आवडतो ना?
अरे मोरच आहे आकाश.
गेला मोर.
मोर गेला उडून घाबरून.
निधी झोपली होती तेव्हा हिला असंच उठवलं होतं आपण.
आणि ते घोडा कशाला? गैया, हे बघ गैया, हे बघ इकडे इकडे.
लय जवळ होतं ती पलीकडे गेलं.
हरिण, काळवीट.
तुमचं तुमचं झालं फोन
दोन दोन आहे.
नाही येणार बेटा. नाही
निधी काय दिसलं तुला?
जा बाहेर जाऊन काढ जा.
निधी
गैया.
काय आहे? गैया नाही, काळवीट आहे, काळवीट. हे बघ जोडी
हत्तीला बघून पळूनच जाईल ते आमच्या. ह्यो मोठा वाघ.
दिसला. नमन उतरलाय फोटो काढायला.
कशी त्याचे बघायला लागले तर ते दोघं पण.
त्यांची नजर.
अशी पिळ्या घातलेले शिंग आहेत त्यांचे.
हा, त्यांची नजर लय तेज असते.
तिकडे आपली गाडी उभी आहे. गाडी कशासाठी थांबवली माहितीये? हे बघा, हे फुलांची शेती बघण्यासाठी. आणि नमन किती मस्त डान्स करतोय. तू असा डान्स करतो मला माहित नव्हतं रे. फुलाची झाडं बघून तुला डान्स आठवला काय?
हसा पहिले एकदा हसा.
हे बघा जोडी किती मस्त फोटो काढतायत. ज्यावेळेस आपण आलो होतो ना ह्या गार्डन मध्ये, आपण बोललो होतो एकही फुल तोडायचं नाही.
ते अजून पूर्ण आता पण झाड उपटलं असतं एवढं.
आणि हे बघा वहिनीने पूर्ण झाडाच केला त्या झाडाचा.
अरे एकच हात आहे तिला.
आता निधीबाळाची ड्रेसिंग पण बदलली आहे, कारण की निधीबाळ आता तिच्या आजोळला चालली ना, त्याच्यामुळे कपडे बदलले. चप्पल पण घातली आहे ना निधी, दाखव तुझी चप्पल. हे बघा चप्पल पण घातली है ना नमन. आणि आज आमचा प्रणील दादा खूपच शांत आहे, का जेवला नाही वाटतं सकाळपासून, है ना प्रणील?
तू इथं बसते.
आणि फायनली आम्ही घरी आलोय यशोदाच्या. आणि बघा आले आले निधी बाळा बाळाच्या बाजूला आणि बोलते मला बाळ द्या. निधी कोण आहे? दीदी आहे?
बाळ
दीदी आहे का बाळ आहे?
बोल बाळ आहे म्हणा.
आपला बाळ. हम्म गोल आहे ना गाव सारखा.
निधी आपल्या आजूळमध्ये आले आले पापड खायला चालू. हा निधी, पापडवरती जोर. एवढी भूक लागली तुला? आणि आमचा प्रणील दादा पण काय खातो प्रणील? चिप्स पापड.
दादा दादा
निधीच्या पुढे एवढा मोठा फराळ अंत दिलाय आणि पोटभर खाते ती पण, जसं काय लातूरला असताना खाल्लीच नाही.
काय होते?
हा निधी, लातूरला असताना भेटलं नाही का तुला?
काय झालं? तिच्या मामाच्या घरी आले की.
हा.
उलटी नाही ना आली? हा, अगं ते असं करायला लागले. उलटी नाही ना?
आणि इकडे बघा वहिनी साहेब प्रसाद देत आहेत नमनला. हा ए प्रसाद घे नमन.
माझे प्रसाद दीजिए.
या माता राणी बसल्या तिकडे आणि इकडे भक्त आहे, पण भक्त एकच आहे, एक भक्त तिकडे बसलाय.
आम्ही थोडी, आमची बाबा थोडी लो मॉडेलची, म्हणजे तिला कोण ओळखत नाही कोण.
तुने लय चुरा केली बघ.
म्हणून अजून चेले तेवढे नाही आहेत.
निधी काय आहे? हा घाण का केलीस तू बेड खराब?
तुम्ही कोण आहेत?
मी जादू, मी जादू.
ह्या बाबाचे कोण आहेत तुम्ही?
भक्त.
तुम्ही पण भक्त आहेत आधीचे.
हा, आधीचे भक्त. का घेते खराब का केली तू? का खराब केली ती?
बाबा आता दम देत आहेत निधी बाळाला.
का खराब केली?
बाबा तोंड दाखवा जरा आम्हाला, इकडून बघा.
तिचं पोट भरलंय हो. पूर्ण असं करून टाकले ते.
नको म्हणतो, बस कर, तू पुढे घाल.
निधी, घडी कुठे घातली तू? आणि हे डोक्याला काय बांधलंय?
आता शेतकरी ती शेतात जाणार आहे.
आणि घडी कुठे घातली बघा हातामध्ये.
बिचारे त्या.
काय घातलीस तू? अरे बापरे,
टचअप होतोय मॅडमचा.
काय बोलतो?
मॅडमचा टचअप होतोय, शूट चालू आहे, जरा नीट.
ए होय. निधीला काय घातलंय नमननी? काय घातलंय निधी?
साडी आहे
साडी आहे अशी अर्धी अधुरी साडी.
आमची, अशीच असते
आ अह नवरी बाई.
ती रागात बघते सगळ्यांना.
खोबर. आज ना बाळादादा आलाय म्हणून हे बघा काय आहे आज जेवण स्पेशल. पुरणपोळी, मस्तपैकी दूध, आमटी, भात, पापड, भजी.
काय भाज्या आहेत सांगते, ते पण सांग.
हा, निधीला सोडून चाललो आता. काय करते निधी? आई, निधीला सोडून आलो का?
हम्म.
कसं वाटतंय?
चांगलं नाही वाटत मला तर.
निधी बाळ झोपली होती म्हणून बरं झालं.
अरे त्या छोट्याला ना अं, काहीच वाटत नाही त्याचं. आणि हम्म, हा, त्याच्या अजून आपल्या काय वाटत नाही, पण निधीला ना सोडताना माझा तर जीव आठवण काढलास कशाला.
हो ना, ती लहान आहे ना.
आता मी जरा शांत झाले खरंच.